अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्याप्रमाणे मिठामुळे जेवणाचा स्वाद वाढतो, त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यापासून मुक्त होऊ शकतो. स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये वापरल्या जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यावर मात करण्यासाठी मिठाचे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत. असं मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. एवढेच नाही, पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. मीठ जे आहे ते समुद्रमंथनातून उत्पन्न झाले आहे, म्हणूनच याला लक्ष्मीचे भाऊ म्हटले आहे. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं. त्यासाठी हे कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचं आहे, हे जर उपाय केल्याने मीठ जर खराब झालं तर नंतर त्या मिठाचं काय करायचं या विषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. मीठ हा जेवणाचा आणि जीवनाचा विभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि मीठ कमी असेल तर पदार्थ अळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखाच संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाचा केवळ अन्नशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही वेगळे स्थान आहे. मिठाचे साधे सोपे मिठाचे उपाय करून वास्तुदोष दूर करता येतात. सगळ्यात पहिली गोष्ट जी मिठाच्या बाबतीत आहे, आपल्याला काय करायचं आहे ती म्हणजे स्वयंपाकघरात असलेलं मीठ कधीही संपू द्यायचं नाही. आपल्याला स्वयंपाकघरामध्ये मिठाचं एक एक्स्ट्रा पाकिट ठेवायचं आहे. मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यात 2 लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सगळ्या सदस्याचे आरोग्य चांगले राहते. मीठ कधीही स्टील किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचं नाही. याचा परिणाम चंद्र आणि शनी यांच्या एकत्रित करणावर होतो, जो शुभ प्रभावी देत नाही. मीठ जे आहे ते शुक्रवारच्या दिवशी खरेदी करायचं आहे आणि या खडे मिठाचा उपाय तुम्हाला घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी वापर करायचा आहे. आता मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूपच थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाय बुडवून ठेवतो. तसं केल्याने शरीरातला थकवा दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर आपल्याला निश्चितच फायदा होऊ शकतो. आठवड्यातून एक दिवस आपल्याला खडे मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. मन आणि शरीर प्रसन्न होईल. मीठ हा स्वच्छता आणि नकारात्मकता दूर करणारा नैसर्गिक घटक आहे. मिठाचा उपाय दररोज फरशी पुसताना थोडंसं मीठ आपल्या फरशीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतरच आपला फरशी पुसायची आहे. घरामध्ये असलेली वास्तुदोष हळूहळूपणे दूर होऊ लागतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे वलय असते. ते वलय सकारात्मकता असेल तर अंगती मिळते आणि नकारात्मकता असेल तर कामे होळंबतात. घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला की घरात वादविवाद, कलह होत राहते. यासाठी मिठाचा वापर करायचा आहे. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कोणतेही उपाय करू शकत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो. हा उपाय केल्याने बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. हा उपाय एवढा प्रभावी मानला जातो. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर तुम्हाला अमावस्या ते अमावस्या करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काचेचं छोटंसं एक बाऊल घ्यायचं आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे. ती काचेची वाटी तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायची आहे. तुमच्या बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता ही मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरामध्ये त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. त्यानंतर मीठ आणि एक दुसरी एक वाटी घ्यायची. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, खडे मीठ भरायचं आहे. त्याच्यामध्ये 5 तुम्हाला लवंगा ठेवायच्या आहेत त्या काचेच्या वाटीमध्ये. आणि ही वाटी तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या घरामध्ये तुम्हाला हॉलमध्ये एका साईडला ठेवायची आहे, जेणेकरून बाहेरच्या आलेल्या व्यक्तीला ती वाटी दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला एक छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला खडेमीठ भरायचं आहे आणि त्यामध्ये 5 किंवा 7 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये साईडला असं वरी ठेवलं तरी तुम्ही चालेल, जेणेकरून कोणाला दिसणार नाही. आर्थिक अडचणी नष्ट होण्यास तुम्हाला मदत होते. मीठ चांगलं आहे तोपर्यंत ठेवायचं आहे किंवा त्या मिठाला वल्लासरपणा आला, मीठ थोडंसं पिवळसर पडलेलं तुम्हाला जर वाटलं, तुम्ही हॉलमध्ये ठेवलेलं मीठ आहे तर मग ते लगेच तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये नळ बेसिंगमध्ये नळ सोडून तुम्हाला ते मीठ टाकून द्यायचं आहे.
तुम्हाला कर्जबाजारीपणा झाला असेल, कष्ट आणि मेहनत करूनही नशिबाची साथ मिळत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे. विड्याचे जोड पान घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला मीठ ठेवायचं आहे आणि त्या पानाची दांडी तुम्हाला देवघराकडे करायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, देवघराकडे तुम्हाला त्या पानाची दांडी करायची आहे. एकावर एक पान ठेवायचे आहेत, नागिलीचे विड्याचे पान, त्याच्यावर खडे मीठ ठेवायचं आहे आणि देवाकडे दांडी ठेवायची आहे. आणि सायंकाळच्या वेळेला जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून बसायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम म्हणण्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान देवघराच्या पुढेच तुम्हाला समोर ठेवायचं आहे देवांच्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पान तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मिठाचे हे काही नियम सांगलेले आहेत, ते उपाय तुम्हाला दर शुक्रवारी करायचा आहे विड्याच्या पानाचा तुम्हाला. आणि एक वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मिठाचे उपाय करायचा आहे. मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्येच तुम्हाला भरून ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.